शेतकऱ्याला जर मुरा म्हशीची जर निवड करायची म्हणली ब्रीडची, तर त्यांनी सुरुवात किती म्हशीपासून सुरुवात केली पाहिजे?
अ, त्यांनी सुरुवात शक्यतो जर अ, दहा ते बाराचंच नियोजन करावं लागेल.
म्हशीचं
पण ते जे आहे ते तीनशे ते साडेतीनशे लिटर आपलं रोजचं दूध आहे.
लिटरला कसा भाव भेटतो तुम्हाला?
अ, जवळजवळ सत्तरच्या आसपास तुम्ही पकडून चाला.
हां,
एक दहा ते बारा लाखाच्या आसपास आपलं टर्नओव्हर होतो.
तर तीनशे ते चारशे लिटर दूध आणि दररोजचं यांचं नियोजन म्हटलं तर टर्न ओव्हर दररोजचा म्हटलं तर पंचवीस ते तीस हजार रुपये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लक्ष्मीनारायण फार्ममध्ये, तर सोलापूरमध्ये आहोत आपण बेलाटी. तर या ठिकाणी पूर्ण फार्ममध्ये आपण माहिती देणार आहोत, तर किती बाय कितीचा शेड मारला पाहिजे, आपलं दुधाचं नियोजन कसं असलं पाहिजे आणि म्हशी आपण किती सुरुवाती म्हशी ठेवल्या पाहिजे सुरुवातीला, तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप छान बनणार आहे. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपला व्हिडिओ. आपल्याबरोबर सुमित वाघमोडे सर आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांनी सुरुवात कधी केली ते विचारू. नमस्कार.
अ, नमस्कार. अ, माझं नाव सुमित वाघमोडे.
हां
अ, आपला जो फार्म आहे तो बेलाटी गाव, सोलापूर.
हां
अ, आपण फार्म जो सुरू केला आहे तो दोन हजार अठरा एकोणीसच्या मध्ये सुरू केला.
सर
अ, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक दहा म्हशीपासून सुरुवात केली होती.
हां
त्यापासून आज वाढवत वाढवत आज आपल्या जवळपास एक लहान मोठ्या म्हणून एक शंभर सव्वाशे म्हशीपर्यंत आपला गोठा आहे.
म्हशी आहे. हां हां आता सर्वप्रथम म्हणायचं म्हटलं तर आता गवळारू आहे, पंढरपुरी आहे, जाफराबादी आहे, अशा भरपूर ब्रीड आहेत. मग तुम्ही मुराची का निवड केली?
अ, आपण मुराची निवड करण्याच्या मागचं कारण असं की मुराच्या जातीला जो आहे अ, गाभण काळ त्यामध्ये अ, कमी आहे.
हां कमी आहे.
म्हणजे आपण जो ड्राय पिरियड म्हणतो त्याच्यामध्ये आपण अ, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त दिवस दूध काढू शकतो.
हां हां
पण अ, त्याच्यामागचं असं पण एक कारण आहे की दुधाला जास्त प्रमाण आहे, परत फॅट पण चांगलं लागतं त्याच्यामध्ये अ, आणि त्याची पुढची जी पैदास होणार आहे अ, ती पण उत्तम आणि चांगली होते.
हां हां
त्यामुळे आपण एक मुराची निवड केली.
निवड केली. आता हे तुमचं शेड किती बाय कितीचं आहे नेमकं साईज?
अ, हे जुनं शेड आहे. अ, त्याच्यामध्ये आडवं मला वाटते आपलं साठ ते सत्तर फुटाच्या आसपास आहे आणि जे उभं जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस फूट आहे.
हां आता एखाद्या शेतकऱ्याला जर सुरुवात करायची म्हणली तर त्यांनी शेडचं स्ट्रक्चर कसं ठेवलं पाहिजे?
अ, त्यांनी शेडमध्ये जवळपास कमीत कमी खर्च केला पाहिजे आणि आपलं जास्तीत जास्त जे इन्व्हेस्टमेंट आहे ती जनावरांमध्ये केली पाहिजे.
हां हां
जातीवंत जनावरांची निवड कर केली पाहिजे.
हां
अ, त्याच्यामध्ये तुम्ही सुरुवातीला जर तुमचं एक दहा ते बारा जनावरांचं जर नियोजन असेल तर एकदम दहा ते बारा जनावर टाकण्यापेक्षा तुम्ही टप्प्याटप्प्याने एक वर्षभराच्या आसपास, हां, एक चार महिन्याच्या कालांतराने तीन ते चार, तीन ते चार असं एक वर्षभरामध्ये दहा ते बारा जनावरांचं तुम्ही नियोजन केलं पाहिजे.
हां हां थोडं थोडं सुरुवात केली पाहिजे. बरं, आता आपण गोठा कसा आहे ते बी बघून घेऊ.
हम्म.
चला गोठ्याकडे जाऊ आपण.
किती बाय कितीच आहे सांगा.
आता हा आपला जो गोठा आहे हा हेड टू हेड आणि टेल टू टेल दोन्ही आहे.
बर.
हेड टू हेड मध्ये आपल्या मिडियम मधलं जे स्ट्रक्चर आहे ह्याची उंची आहे तीन तीन फुटाची उंची आहे.
हां, मधला पिलर. बर.
तीन फुटाची उंची इथं आणि म्हशीच्या पुढची साईड जी आहे ती दोन फुटाची आहे.
हां, दोन फुटाचे आहे.
हा, आणि जे खालचं दावण जे आहे खालून आपण एक फुटापर्यंत भरली आहे.
भरलेले आहे.
आणि म्हशीची पूर्ण बेडची साईज जी आहे ती मॅक्झिमम आठ ते दहा फूट आपण ठेवलेली आहे.
हां, एवढे ठेवलेले आहे.
हा, म्हणजे शक्यतो म्हशीसाठी एक आठ फूट, म्हणजे तिथनं एक जरी शेपटी हलवली एक फुटासाठी आणि शेण वरून ठेवण्यासाठी एक फूट एक्स्ट्रा.
आता हां हां आणि इकडं परत गटर साईज केलेली आहे.
ही गटारची जी साईज आहे ते अर्धा ते एक फूट आपण ठेवू शकतो.
हां, आता बरेच जण काय म्हणतात की खाली मॅट ठेवली पाहिजे का डायरेक्ट कोबा केला पाहिजे?
म्हशीला तुम्ही मॅट ठेवलं नाही तरी चालेल, पण चॉईस तुमचीच आहे.
हां
मॅट ठेवला तर उत्तमच, नाही ठेवलं तरी चालेल म्हशीला. पण अं, गाईच्या तुलनेमध्ये अं, म्हशीचे जे अडर असते अं, ते सेन्सिटिव्ह कमी सेन्सिटिव्ह असते किंवा गाईचे सेन्सिटिव्ह जास्त असते, त्यामुळे गाईला तुम्ही मॅट ठेवणं गरजेचं आहे.
हां हां गरजेचं आहे.
त्यामुळे म्हशीला जरी तुम्ही मॅट ठेवला नाही तरी काही हरकत नाही, पण कोबा तुम्ही व्यवस्थित असा करायला पाहिजे की थोडं अं, जास्त खरमडीत पण नाही आणि जास्त मऊ पण नाही.
हां हं. जास्त मऊ पण नाही, म्हणजे त्यांच्या पायाच्या नखांना त्रास होऊ नये.
हा, त्रास होणार.
आता त्यांना पाणी कसं नियोजन केलं पाणी प्यायचं?
अं, पाण्याचं नियोजन जे आहे आपण अं, दोन म्हशीच्या मध्ये अं, कुंडी बसवलेली आहे.
ही कुंडी, त्यात पाणी वाटावं लागतं का कसं?
हम्म. अं, ह्या कुंडीमध्ये आपण पाणी अं, पाईपने सोड सोडता येतं आपल्याला. आणि हा, आणि हे खालून कनेक्टेड आहेत सगळे हे.
ह्याच्या आत पाईप आहे का? सगळ्या प्रत्येक म्हशीपाशी एक एक कुंडी आहे.
हा, एक एक हा एक एक कुंडी आहे दोन म्हशीच्या मध्ये.
हां
आणि जरी कुठल्या एका कुंडीमधलं पाणी कमी झालं ते लेवल होऊन बरोबर.
हां बरोबर बंद होत, एक लेवल राहते तेवढं.
हा, एक लेवल.
आता पाणी म्हणजे ह्यांना त्यांनी जेव्हा पिऊ वाटेल तेव्हा
हा, कंटिन्यू चोवीस तास पाणी त्यांच्यामध्ये असतं.
पाणी असतं त्यात. आता तुमचं डेलीचं शेड्यूल कसं चालू होतं? म्हणजे दाराचं नियोजन, वैरणीचं नियोजन ते चालू होतं?
अं, सकाळी चार वाजता अ, उठून अ, वैरण पाणी जे चालू होतं ते पाच पर्यंत खुराक वगैरे टाकणं, साडेपाच वाजता धारा काढायला चालू होतं.
हां हां
त्याच्यामध्ये दीड तास अ, पर्यंत त्यांचे धार वगैरे काढून होते. मग तिथनं पुढं अ, संध्याकाळच्या वैरणीची कुट्टी वगैरे होते आणि असं दुधाचं जे नियोजन आहे.
हां हं. बर. आता दूध काढल्या काढल्या पहिला तुम्ही खुराक काय देता त्याला?
अ, दूध काढायच्या अगोदर आपण त्यांना हरभरा कळणा असतो भिजवून दिलेला, परत भुसा असतो, अ, सरकी असते आणि थोडं ड्राय मॅटरमध्ये गोळीपेंड असते.
हां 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 गोळी पेंडा ते सर्व भिजवून देतो का आहे?
अ, गोळीपेंड न भिजवता देतो आपण आणि बाकी सगळं भिजवून देतो.
हां. आणि त्यानंतर सुका चारा, ओला चारा?
अ, सुक्या चारा आपण सीझननुसार आपण स्टॉक करतो आणि ओला चारामध्ये आपला घास गवत झालं, मका झालं आणि सुक्या चाऱ्यामध्ये सीझननुसार जे काही अवेलेबल असेल ते आपण देतो.
हां हां हां. आता मुर्रा म्हैस जर ओळखायची म्हणले तर आपण त्याला काय खुणा आहेत का?
अ, त्याच्यामध्ये मुराची निवड करताना आपल्याला अ, अ, शिंग असं बांगडीसारखे त्यांचे गोल असतात.
हा,
अ, तोंड पूर्ण लांब सडक असतं आणि त्यांच्या अंगावर एक अ, म्हणजे काय म्हणतात त्याला, असं लांब सडक जे अ, म्हैस असते ते ओळखूनच आपल्याला कळायला पाहिजे की अ, मुरा म्हशीमध्ये त्याची अ, म्हणजे ठेवण पडते.
लंबवड. हा हा म्हणजे हे असं पातळ असतं का?
हा, चमडी पातळ असते, त्याला असं हात लावून बघायचं आपण.
हा, दोन्ही.
परत ऑर्डर ऑर्डर दोन्ही पण अ, एकदम समसमान पातळीवर असतात.
हा, म्हणजे धार काढायला बी सोपी जायला पाहिजे.
सोपी झालं तर.
हा, तर आता आपण हे जर तर सांगितलं, पण आता एखाद्या शेतकऱ्याला जर मुरा म्हशीची जर निवड करायची म्हणजे ब्रीडची, तर त्यांनी सुरुवात किती म्हशीपासून सुरुवात केली पाहिजे
अ, त्यांनी सुरुवात शक्यतो जर अ, नियोजन करायचं म्हटलं तर त्यांना अ, दहा ते बाराचंच नियोजन करावं लागेल.
म्हशीचं?
पण हां, पण अ, सुरुवातीला एक चार म्हशी त्यांनी येऊन अ, घेतल्या पाहिजे आणि तीन ते चार महिन्यांनी म्हशी हळूहळू हळूहळू टप्प्याने वाढवत गेल्या पाहिजे.
हा, वाढत म्हणजे नवीन न घेता तिथनं सुरुवात केली पाहिजे, त्यांच्या रेड्या बनवून केल्या पाहिजे का नवीन नवीन घेतलं पाहिजे?
अ, नाही, शक्यतो म्हशीच्या अ, ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला रेडी आज अ, जी पैदास झाली तिला ती मोठी होऊन ती म्हैस होऊन तिला टाइम भरपूर कंझ्युम होतो.
हा हा हा
मग ते आपल्या शेतकऱ्यांसाठी ते पॉसिबल नाही. जर त्यां- ज्यांना दुधाचा व्यवसाय करायचा आहे त्यांनी नवीन म्हैस खरेदी करून त्यात उतरलं पाहिजे.
व्यवसाय करायचा असला. हा,
कारण अ, आमचा पण म्हणजे अनुभव आहे त्याच्यामध्ये अ, तीन वर्ष तुम्ही एका म्हशीसाठी इन्व्हेस्ट करून न करता अ, जर हौस म्हणून पाळायचं असेल तर शक्यतो तुम्ही करू शकता.
म्हणजे हा हा
पण जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही नवीन म्हैस खरेदी करूनच हे करा.
म्हणजे चालू ठेवलं पाहिजे.
हम्म.
आता इथं पूर्ण तुम्ही स्ट्रक्चर सांगितल्याप्रमाणे इथं म्हशीच्या सोयीनुसार फॅन वगैरे लावलेत, म्हणजे त्याचा काय प्रभाव पडतो पाहिजे?
हां. अ, त्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये आपण अ, उन्हाळ्यासाठी त्यांना अ, म्हणजे काय म्हणतात त्याला, हां, थंड, हा उष्णता वाढली की ते दुधाला कमी उतरत, त्यामुळे थंडावा राहण्यासाठी आपण ते फॅनची व्यवस्था त्यांना केली आहे.
उष्णता उष्णता वाढल्यावर दुधाला कमी उतरतात का? हा, थंड वगैरे. हा, तर आता एवढं तुमचं म्हशीचं नियोजन आहे, तर आता तुम्ही म्हणल्यासारखं ऐंशी ते शंभर म्हशी आहेत तुमच्याकडे, त्यांचं पूर्ण धाराचं नियोजन कसं करता तुम्ही?
हम्म. अ, आपल्याला त्यांच्यामध्ये एक अ, अठरा ते वीस जनावरांच्या मागे एक बिहारी आपण भैया ठेवतो.
बिहारी. हा
अ, आणि टोटल गोठ्याचं पूर्ण आतलं नियोजन करण्यासाठी त्यांचं व्यवस्थापन त्यांच्याकडेच असतं.
हा, म्हणजे धार काढण्यापासून शेण काढेपर्यंत,
हा, धार काढण्यापासून शेण काढण्यापर्यंत, अ, वैरण टाकणे आणि म्हशीचं काय अ, समजा कमी खाल्ली, तिचं टेम्परेचर चेक करण्यापासून आजारी आहे का नाही एवढं लक्ष ठेवणं, ते सगळं भैया लोकांकडे आपलं नियोजन असतं.
वैरण टाकले. हा, हे सगळं.
आणि बाहेरचं जे नियोजन आहे वैरण पाणीचं ते आपले गडी लोक बघतात.
हा हा, म्हणजे एकूण तुमच्याकडे कामगार किती आहेत?
अ, आपल्याकडं भैया लोक एक पाच सहा भैया लोक आहेत आणि शेतातले आपले गडी एक दोन ते तीन गडी आहेत.
हा हा
आणि अ, दूध ट्रान्सपोर्ट करायला एक अ, आपला अ, रिक्षा आहे.
हा
अ, तर टोटल मिळून आठ ते दहा माणसं आहेत.
हां, तर आता मुर्रा म्हशी तुम्ही सांगितलं एखाद्या शेतकऱ्यांनी बारा म्हशी सुरुवात केली पाहिजे, पण त्यांनी स्वतः घरच्या घरी केलं पाहिजे, दाराचं नियोजन का बाहेर ठेवलं पाहिजे?
हां. अ, सुरुवातीला तुम्ही दहा ते दहा म्हशीपर्यंत तुम्ही स्वतःहून नियोजन करू शकता.
हां
जसं तुम्ही पंधरा ते वीस म्हशीला जाताल तेव्हा तुम्ही एक भैया ठेवला तरी काय हरकत नाही त्याच्यामध्ये.
हां. आता याला म्हशीला कुठले रोग आहेत का?
अ, म्हशीला त्या मानाने गाईच्या तुलनेत रोग अ, कमीच आहे, कमी प्रमाणात आहे.
कमी प्रमाणात. हां हां
तरी तुम्ही एक आपला गव्हर्नमेंट जवळचा डॉक्टर तुम्ही एक निवडायला पाहिजे आणि ज्या ज्या अ, वातावरणानुसार, सीझननुसार किंवा गव्हर्नमेंटमध्ये लस प्रमाणात उपलब्ध होते त्यांना तुम्ही विचारून अ, लाळ्या खुरकत म्हणा, लंपीसारखे रोगांची लस तुम्ही दिली पाहिजे.
हां हां दिलेच पाहिजे.
आणि दर ते एक तीन ते चार महिन्याला तुम्ही एक जंताचं औषध प्रत्येक म्हशीला, प्रत्येक वासराला दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं अं, हा इम्युनिटी सिस्टीम किंवा पचन संस्था सिस्टीम ती पूर्ण चांगल्या प्रकारे वर्क करायला पाहिजे.
इम्युनिटी सगळं. हां हां. आता आपण चाऱ्याचं बघू कसं नियोजन आहे.
चालेल.
आता मुर्रा म्हशीची जी आता तुम्ही म्हणल्यासारखं जात ती एका वेताला किती लिटर दूध देते?
एका वेताला एकवीसशे ते बावीसशे लिटर पर्यंत ते दूध आहे.
हा, म्हणजे डेली दूध किती देते?
डेली तुम्ही जातीवंत जर निवडलं तर तुम्ही दहा ते बारा लिटर आरामात दूध देते ती.
फिक्स म्हणजे दोन्ही टायमात
दोन्ही टायमाला तर दहा ते बारा लिटर देतेच.
देते.
हम्म.
ते वैरण खाद्य वगैरे त्याच्यावर असतं का आपल्या सांभाळण्यावर?
अ, खाद्यावर पण असतं आणि आपल्या सांभाळण्यावर पण.
हां
बाकी तुम्ही जसं त्यांना कॅल्शियम प्रोव्हाइड करताय बाहेरून, टॉनिक प्रोव्हाइड करताय, मिनरल मिक्सचर आलं, परत जसं जसं ते तुम्ही जेव्हा त्याला गाभ घालवता तर हळूहळू नॅचरल म्हणजे त्याची प्रॉपर्टीज आहे की हा दुधाला हळूहळू कमी आहे.
हां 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 हां
पण जेव्हा ती पीकला असते दुधाला तेव्हा दूध एकदम छान देते, चांगली.
हां हां. तर आता आपण चाऱ्याचं नियोजन बघू कसं आहे तुमचं, कुठलं कुठलं टाकता. चला, आता म्हशी वेल्यानंतर तुम्ही रेडी ती कसं त्याला सांभाळता का विकता मार्केटमध्ये?
नाही, रेड्या आपण शक्यतो सांभाळतोच आणि त्याच्यामध्ये कसं आहे, अं, चांगले जातीवंत जर म्हशीची अं, रेडे असली तर आपण सांभाळतोच.
हां, रेडी आहे. हां
त्याच्यामध्ये पूर्ण तिच्या वेतामध्ये दूध चांगलं पाजतो आपण.
हां,
त्याच्यामध्ये एक ते दीड वर्षात तुम्हाला ती रेडी अशी प्रमाणात दिसेल तुम्हाला.
एक ते दीड वर्ष. आता तुमच्याकडे रेडी किती आहे ते?
आता आपल्या पहिल्या लोडमधल्या एक दहा रेड्या आहेत त्या वेलेल्या.
हां हां, लोड चालू आहे.
आता हे दुसरे लोड चालू आहे.
हां,
नवीन शेडमध्ये आपण तिकडे बघू शकतो.
नवीन शेड बी केलेला आहे का?
हा,
चला तिकडलं स्ट्रक्चर बघू आपण.
मित्रांनो, हे पूर्ण स्ट्रक्चर बघू शकता. यांचं नवीन शेडचं बी काम चालू आहे, तर त्या शेडबद्दल बी आपण विचारून घेऊ त्यांना. आता हे शेड किती बाय कितीचं आहे पूर्ण?
आता हे आडवं जे आहे ते एकशे वीस ते सव्वाशे फूट आहे आणि जो लांबी जर बघितली तर आपण एक अडीचशे फूटच्या आसपास लांबी आहे.
बर, लांबी? आता ह्या पूर्ण शेडमध्ये किती जनावरांचं नियोजन झालं आता हे?
अ, ह्या पूर्ण शेडमध्ये अ, ह्या टप्प्यामध्ये पार्ट एमध्ये आम्ही दोनशे ते अडीचशे जनावरांचं नियोजन करणार आहे आणि पलीकडचं जे आहे अ, ते ते पण दोनशे ते अडीचशे जनावरांच्या हिशोबानेच आहे.
बर, हां. आता सध्याला तर तुम्ही इथं रेड्याच ठेवलेलं दिसतंय.
हो, इथं रेड्या आहेत आणि गाभण म्हशी जे ड्राय आहेत ते सगळ्या आपण इथं ठेवलेल्या आहेत.
हां. आता ह्या नवीन शेडमध्ये गोटे किती आहेत? म्हणजे एक लांब
अ, ह्याच्यामध्ये आपण अ, एक अशी लाईन थोडं बघायला गेलं तर एक पाच ते सात अ, हां टप्पे आहेत.
गोटे टप्पे टप्पे आहेत. हां. तर मित्रांनो, आता तुम्ही पूर्ण नवीन स्ट्रक्चर तर बघितलेलं आहे. तर आता आपण बाहेर यांचं चाऱ्याचं कुठलं कुठलं खाद्य टाकतात ते बी बघितलं. आता चारा कोणता टाकते त्यांनी, म्हणजे हिरवा चारा कोणता टाकते ते बघून घेऊ आपण. तर चला.
ते काय झालं माहिती आहे का, ते यांचं पूर्ण हे बदललं.
तर ही पूर्ण जी गटर आहे ही म्हणजे म्हशीचं वेस्टेज तुम्ही यूज कशाला करता?
अ, हे शक्यतो आपण चाऱ्यालाच अ, आपण त्याच्यामध्ये आउटलेट केलेलं आहे, जेणेकरून अ, ते खत वगैरे त्यांना शेताला आपल्याला मिळणार.
हां, म्हणजे ह्याला विकता हो का काय?
अ, ह्याला जे सॉलिड वेस्ट जे आहे आपण ते विकतोच आणि लिक्विड वेस्ट जे आहे ते आपण शक्यतो शेतामध्येच सोडतो.
हां हां. तर तुमचं चाऱ्याचं नियोजन म्हणलं तर कोणकोणते चारा वापरता तुम्ही?
अ, त्याच्यामध्ये आपण सुपर नेपियर आहे.
हां,
आता तुम्ही बघू शकता मागं आपण पूर्ण सुपर नेपियर साडेसहा एकर सुपर नेपियर आपण लावलेलं आहे आणि थोडं आपल्या दुसऱ्या शेतामध्ये पण आपण एक ऊस लावलेला आहे साडेबारा एकर.
ते किती एकर आहे? हां, बर,
अ, शक्यतो आपण पन्नास टक्के आपलं चाऱ्याचं नियोजन आपण स्वतः करतो आणि पन्नास टक्के जे आहे आपण अ, बाहेरून शेतकऱ्यांकडून आपण ते विकत घेतो.
स्वतः. हां, विकत घेता. हां, मग ड्राय चारा बी विकत घेता का?
अ, नाही, अ, सुका चारा जो आहे तो आपण आता अ, ह्याच्यामध्ये म्हणजे ज्वारी म्हणा, परत नंतर ना मका, त्याच्यामध्ये आपण सीझननुसार आपण ते विकतच घेतो.
बुसकट हे गाव बुसकट. हां हां हां. ते कसं रुपयाने भेटतं?
अ, ते शक्यतो मार्केट रेट जो चालू असेल तो सात आठ रुपये किलोने.
हां हां. गेली आता म्हशीचं दूध किती निघतंय
आता म्हशीचं जे आहे ते तीनशे ते साडेतीनशे लिटर आपलं रोजचं दूध आहे.
रोज? निघ
हां, आणि गाईचं जे आहे ते सत्तर ते ऐंशी लिटर असं दोन्ही मिळून साडे चार चारशे ते सव्वा चारशे लिटरच्या आसपास दूध आहे.
आता एका लिटरला कसा भाव भेटतो तुम्हाला?
अं, गाईला शक्यतो एक बत्तीस रुपयाच्या आसपास रेट बसतो आणि म्हशीला जो बसतो ते व्हॅरी करतो की फॅट जसं असेल जसं बा सत्तरच्या आसपास तुम्ही पकडून चालता.
हां हां, सत्तर जास्त. म्हणजे आता डेली तुमचा टर्न ओव्हर किती आहे?
डेली आपलं टर्नओव्हर पंचवीस तीस हजार. जसं अं, दूध आपण चांगलं प्रोड्यूस केलं रोजचं किंवा फॅट आपलं चांगलं लागलं तर आपलं चाळीस हजार पर्यंत पण आपलं रोजचं.
हां, म्हणजे महिन्यात किती झालं?
अं, महिन्याचं जवळपास एक अं, दहा ते बारा लाखाच्या आसपास आपलं टर्नओव्हर होतो.
हां.
आणि भैया लोकांचा इथे खर्च वगळून
खर्च वगळून आपल्याला शक्यतो एक तीस ते चाळीस टक्के आपला अ, फायदा राहतो ह्याच्यात.
हां. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली तेवढं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर धन्यवाद.
धन्यवाद.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.